माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. शिंधुताई देवीदास दशपुते, पिंपळनेर. कृष्णाचा पाळणा म्हणते. बाळा जो जो रे कुलभूषणा, श्रीनंद नंदना, निद्रा करी बाळा मनमोहना, परमानंदा कृष्णा बाळा जो जो रे. जन्मुनी मथुरेत यदुकुळी, आलासी वनमाळी, पाळणा लांबविला गोकुळी, धन्य केले गवळी बाळा जो जो रे. बंदी शाळेत अवतरुणी, द्वारे मोकलुनी, जनका शृंखला तोडोनी, यमुना दुभंगोनी बाळा जो जो रे. मार्गी नेताना श्रीकृष्णा, मेघ निवारणा शेष धावला तत्क्षणा, उंचवुनी फणानी बाळा जो जो रे. रत्न जडित पालख झळके अमोलिक, निवरती पहुडले कुलदीपक, त्रिभुवन वैकुंठ नायक निबाळा जो जो रे. हलवी यशोदा सुंदरी, धरुणी ज्ञान दोरी, पुष्पे वर्षिली सुरवरी, गरजती जय जयकारी निवाळा जो जो रे. विश्वनायका यदुराया, निद्रा करी सकया, तुझवर कुरवंडी करुनिया, सांडीन मी निज काया निवाळा जो जो रे. गर्ग येऊनी सत्वर, सांगे जन्मांतर, कृष्ण परब्रह्म साचार, आठवा अवतार निवाळा जो जो रे. विश्वव्यापी हा बाळक, दुष्ट दैत्यांतक, प्रेमळ भक्तांचा पालक, श्रीलक्ष्मी नायक बाळा जो जो रे. विष पाजाया पूतना येता घेईल प्राणा शकटासुरासी. उताना पाडील लाथे जानानी बाळा जो जो रे. उखळाला बांधिता मातेने रांगता श्रीकृष्ण यमुलार्जुनेचे उद्धरण दावानल प्राशन बाळा जो जो रे. गोधन राखीता अवलीळा काळिया मरदिला आणि दावा नळवन्नी प्राशीला दैत्य ध्वंस केला आणि बाळा जो जो रे. इंद्र कोपता धावून उपटी गोवर्धन गाई गोपाळा रक्षून केले वनभोजन बाळा जो जो रे. कालिंदी तीरी जगदीश व्रजवडी ताशी रास खेळून मारील कंसास मुष्टिक चाणूरासणी बाळा जो जो रे. ऐशी चरित्रे अपार दाऊनी भूमीवर पांडव रक्षील सत्वर ब्रह्मानंदी स्थिर बाळा जो जो रे. कुळभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा मनमोहना परमानंदा कृष्णा बाळा जो जो रे.